सकाळच्या घाईगडबडीत नाश्त्याला रोज काय बनवायचं तुम्हाला सुद्धा प्रश्न पडत असेल आणि तोच तोच नाश्ता बनवून आणि खाऊन तुम्ही जर कंटाळा असाल तसा हा थोडासा वेगळा आणि लुसलुशीत नाश्ता तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर आज आपण सकाळच्या घाईगडबडीत नाश्त्यासाठी अगदी फटाफट होणारा रवा इडली सोबत चटणी बघणार आहोत. म्हणजे सकाळच्या घाईगडबडीत नाश्त्याला काय बनवायचं सुचत नसेल तर अगदी घरगुती साहित्यात तुम्हाला ही रवा इडली आणि चटणी तयार करता येईल. तुमच्यासोबत रवा इडलीचं एक प्रीमिक्स शेअर केलेलं आहे. असं प्रीमिक्स तुम्ही एकदाच बनवून ठेवलं की अगदी महिनाभर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवता येतं. जेव्हाही तुम्हाला इडली खाण्याची इच्छा होते फक्त त्यामध्ये पाणी घाला आणि इडली खाण्यासाठी तयार होईल. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा गॅसवर एक कढई गरम करून घेतलेली आहे. कढई छान गरम झाली की यामध्ये अर्धी पळी आपण तेल घेतलेलं आहे. तेल घ्यायचं नसेल तर तुम्ही साजूक तूप सुद्धा घेऊ शकता किंवा ऑलिव्ह ऑइल सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा आपण चणा डाळ घेणार आहोत. त्याचबरोबर अर्धा चमचा आपण इथे उडीद डाळ घेणार आहोत आणि सारख्याच चमचाने इथे आपण पाव चमचा मोहरी घेणार आहोत. आता ही तीनही जिन्नस अगदी मध्यम आचेवर छान रंग बदलेपर्यंत, डाळींमधून छान सुगंध येईपर्यंत आणि मोहरी मस्त तडतडेपर्यंत आपण छान मध्यम आचेवर परतून घेणार आहोत. एक मिनिटभर चांगलं परतून घेतलं की यामध्ये एक हिरवी मिरची अगदी बारीक चिरून घेतली आहे. एक 5-6 कढीपत्त्याची पानं हाताने तोडून घेतलेली आहे. अर्धा चमचा आपण इथे किसलेलं आलं घेतलेलं आहे. आता ही सुद्धा जिन्नस आपण काही सेकंद मस्त परतून घेतलेली आहे. छान सुगंध यायला सुरुवात झाला की इथे आपण 1 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम प्रमाणात बारीक रवा घेतलेला आहे. रव्याचे तसे 3 प्रकार मिळतात, 0 साईज, 1 साईज आणि 2 साईज. त्यातला हा 0 साईज म्हणजे अगदी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे मोठा रवा असेल तर मिक्सरला तुम्हाला हा बारीक फिरवून घ्यायचा आहे, कारण बारीक रवा घेतल्यामुळे रव्याची इडली तुमची अगदी मऊ, लुसलुशीत आणि छान सॉफ्ट तयार होते. तर याच फोडणीमध्ये साधारणतः एक 3 ते 4 मिनिटं रंग न बदलेपर्यंत पण हलकासा खरपूस रवा आपण भाजून घेणार आहोत. रवा भाजताना शक्यतो गॅस अगदी मध्यम ठेवा आणि अगदी तळापासून ढवळत रवा भाजून घ्यायचा आहे. असा रवा छान भाजून घेतला की काय होतं माहितीये का, तयार प्रीमिक्स टिकायला मदत होते आणि तयार केलेली इडली एक तर चवीला छान लागते किंवा भाजून मस्त रवा घातल्यामुळे पोट सुद्धा आपलं बिघडत नाही. म्हणून असा हा छान आपण 5 मिनिटं रवा मध्यम आचेवर भाजून घेतलेला आहे. एका सेपरेट भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. थोडंसं वरखाली करत मिनिटभर थोडंसं थंड करून घेतलेलं आहे. घरातला नाश्त्याचा नॉर्मली चमचा असतो ना, त्या चमचाने आपण इथे 2 चमचे तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. नॉर्मली भाकरींसाठी पीठ असतं तेच पीठ आहे. तांदूळाचं पीठ तुमच्याकडे नसेल तर याऐवजी तुम्ही इथे ज्वारीचं पीठ 2 चमचे वापरू शकता. तर बाजारामध्ये भरपूर महाग मिळणारं रवा इडली प्रीमिक्स अगदी घरगुती साहित्यात अगदी फटाफट तुम्ही तयार केलेलं आहे. असं हे इडली प्रीमिक्स तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून अगदी महिना दीड महिना स्टोअर करून वापरू शकता. जेव्हाही बनवायचं असेल पटकन यामध्ये काही जिन्नस घाला की रवा इडली तुमची खाण्यासाठी तयार होईल. मी लगेचच बनवणार आहे, त्यासाठी चवीपुरतं यामध्ये मीठ घालणार आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. 2 चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. टोटली ऑप्शनल आहे, न घालता सुद्धा तुम्हाला तयार करता येईल.
आता ज्या कपने 1 कप रवा घेतला आहे ना, अगदी सारख्याच कपने अर्धा कप दही घेतलंय आणि याच कपने 1 कप आपण इथे पाणी घेतलेलं आहे. म्हणजे भांड्याला लागलेलं दहीसुद्धा सगळं पाण्यामध्ये निघून येईल आणि अन्नसुद्धा वाया जाणार नाही. तर एका कप रव्यासाठी इथे आपण अर्धा कप दही आणि 1 कप पाणी वापरलेलं आहे. सगळी जिन्नस छान एकजीव करून घेणार आहोत. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. सुरुवातीला थोडी जरी पातळ वाटत असेल, याला आपण झाकून ठेवणार आहोत साधारणतः एक 5 मिनिटासाठी. म्हणजे रवा हवं तितकं पाणी सगळं शोषून घेईल, पीठ तुमचं व्यवस्थित सेट होईल. तोवर इथे पटकन ओल्या नारळाची झटपट चटणी बनवणार आहोत. अगदी 2 मिनिटात तुम्ही तयार करू शकता. त्यासाठी अर्धी वाटी ओल्या नारळाची कापं घेतलीत, सारख्याच वाटीने अर्धी वाटी आपण इथे भाजलेली चणा डाळ घेतलेली आहे. 1 चमचाभर आपण इथे दही घेतलेलं आहे. एक हिरवी मिरची, 2 इंच आलं घेतलंय, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. घेतलेली सगळी जिन्नस तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलंय. 1 चमचाभर बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. दही घालायचं नसेल तर चिंच पान सुद्धा तुम्ही एखाद दोन वापरू शकता. गरजेपुरतं थोडंसं पाणी घालणार आहोत आणि जमेल तितकी बारीक चटणी आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. चटणी तुम्हाला जितकी पातळ घट्ट लागत असेल त्यानुसार पाणी घाला आणि ही छान चटणी तुम्हाला करून घ्यायची आहे. चटणी हवी असेल तर अशीच खाऊ शकता. आपण याला मस्त एक फोडणी किंवा छान तडका देणार आहोत, ज्यामुळे चटणीला चव अगदी छान येते. त्यासाठी फोडणी पात्रात पळीभर तेल गरम करून घेतलंय. तेल छान कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा आपण यामध्ये उडीद डाळ घेतलेली आहे. उडीद डाळ घातल्यामुळे चटणीला अगदी ऑथेंटिक साऊथ इंडियन फ्लेवर येतो आणि मस्त चटणी तुमची तयार होते. लालसर रंगावर उडीद डाळ आणि मस्त तडतडेपर्यंत मोहरी छान फुलून घेतल्यानंतर 10-12 कढीपत्त्याची पानं, एक सुकी लाल मिरची घातलेली आहे. फोडणी मस्त झाली की गॅस बंद करायचा आहे आणि अगदी शेवटी 2 चिमूट आपण यामध्ये हिंग घेतलंय. हिंगसुद्धा आपल्याला मस्त परतून घ्यायचं आहे, मात्र गॅस बंद केल्यानंतर, नाहीतर फोडणी तुमची करपू शकते. गरम गरम फोडणी चटणीवर घातलेली आहे. हलकीशी आपण एकजीव करून घेतले तर अशी ही तुमची ओल्या नारळाची झटपट चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. इडल्या बनवण्यासाठी इडली पात्र आपल्याला सेट करून घ्यायचे. त्यासाठी इडली पात्र गॅसवर ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये एक तांब्याभर किंवा 2 ग्लास आपण पाणी घेणार आहोत. पाणी थोडंसं जास्त घ्यायचं जेणेकरून भांडं तुमचं करपू नये. आता भांडं तुमचं स्टीलचं आहे किंवा ॲल्युमिनियमचं आहे, त्यामध्ये थोडीशी लिंबाची फोड घालायची, म्हणजे भांडी आपली अजिबात काळी होत नाही, ती खराब होत नाही. झाकण लावून मोठ्या आचेवर आपण ही स्टीम करण्यासाठी ठेवणार आहोत. इडली पात्राला थोडं थोडं तेल लावून घ्यायचं, नसेल तर तुम्ही एखादं कॉटनचं ओलं कापड यावर पसरून घालू शकता. इडली पात्र आपलं तयार झालेलं आहे आणि इथे आपलं इडलीसुद्धा पीठ मस्त घट्टसर झालेलं आहे. रव्याने हवं तितकं सगळं पाणी शोषून घेतल्यामुळे तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, अशी ही घट्ट होते. तुमची जर झाली नसेल तर यामध्ये एखाद 2 चमचा तुम्हाला रवा वाढवायचा आहे, कारण रवा इडली जेव्हा बनवताना त्याचं पीठ खूप जास्त पातळ नसतं, असं थोडंसं घट्ट होतं, म्हणजे इडल्या तुमच्या परफेक्ट अशा तयार होतील.
जेव्हा ही इडल्या आयत्या वेळेस बनवायचं असेल त्यामध्ये अर्धा चमचा इनो फुल सॉल्ट घाला किंवा खाण्याचा सोडा जर घालताय तर अर्धा चमचा तुम्हाला यामध्ये घालायचा आहे. हे इन्स्टंट इडली पीठ असल्यामुळे यामध्ये सोडा घालून आपण फर्मेंट करणार आहोत. तुम्हाला जर सोडा घालायचं नसेल तर हेच पीठ तुम्हाला रात्रभर एखाद्या उबदार ठिकाणी सेट करायला ठेवायचं आहे आणि दह्याऐवजी तुम्ही यामध्ये नुसतं पाणी जरी वापरलं तरी सुद्धा चालू शकेल, पण तुम्हाला हे फर्मेंट करण्यासाठी जर ठेवायचं असेल तरच तुम्हाला करायचं आहे. तर इडली बनवण्यासाठी हे पीठ परफेक्ट असं तयार झालेलं आहे. लगेचच इडली पात्रांमध्ये थोडं थोडं पीठ काढणार आहोत. अगदी वरपर्यंत काटोकाट न भरता थोडंसं कमी भरायचं आहे, म्हणजे इडली फुलून चांगली वरपर्यंत येते. तर असं हे दोन्ही पात्रांमध्ये अगदी संपूर्ण संपेपर्यंत आपण हे भरून घेतले, म्हणजे इतक्या पिठाच्या 13 इडल्या आपल्या तयार झालेल्या आहे. तुमच्या कमी अधिक होऊ शकतात. दुसरीकडे इथे स्टीम करत ठेवलेलं भांडंसुद्धा असं छान वाफवून तयार झालं आहे आणि असं हे पाणी वाफवून घेणं 100% गरजेचं आहे, तरच तुमच्या इडल्या छान फुलून येतात. दोन्हीही भांडी सेट करायला ठेवलेली आहेत. झाकण लावायचं आणि मोठ्या आचेवर एक 10 ते 12 मिनिटं इडल्या आपण स्टीम करण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर हा इंडस व्हॅलीचा स्टीलचा स्टीमर तुम्हाला विकत घ्यायचा असेल तर Cooking ticket मराठीचा कोड डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. 12% सूट घेऊन तुम्ही हे स्टीमर विकत घेऊ शकता. यामध्ये फक्त इडल्याच नाही तर प्लेटसुद्धा वेगवेगळ्या दिलेल्या आहेत. तुम्ही यामध्ये अळू वड्या, कोथिंबीर वड्या, थापून वड्या, कोणत्याही वड्या तुम्ही यामध्ये तयार करू शकता. तर इथे इडल्या वाफवून साधारणतः 12 ते 13 मिनिटं झालेली आहेत. मोठ्या आचेवर आपण इडल्या छान वाफवून घेतलेल्या आहे आणि हे स्टँड आपण बाहेर काढून ठेवणार आहोत. लिंबाची फोड घातल्यामुळे सुद्धा तुम्ही इथे बघू शकता भांडं अजिबात खराब झालेलं दिसत नसेल. थोडंसं इथे कोमट झालं ना तर याच लिंबाने तुम्हाला संपूर्ण हे भांडं घासून घ्यायचं आहे, म्हणजे भांडंसुद्धा तुमचं छान चकचकीत तयार होईल. तुम्ही इथे बघू शकता इडल्या अशा काढून घेतल्या, थोड्याशा कोमट झाल्या की आपण लगेचच या इडल्या काढून घेणार आहोत. स्टीलचं भांडं असल्यामुळे इडलीसुद्धा याला चिटकून बसत नाही, अगदी सहज इडली या भांड्यापासून वेगळी झालेली दिसत असेल. तुम्ही इथे बघू शकता किती परफेक्ट मस्त झटपट इडली खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर तुम्हालाही रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं सुचत नसेल तर अगदी घरगुती साहित्यात एकदम लुसलुशीत सॉफ्ट जाळीदार ही रवा इडली खाण्यासाठी तयार झाली आहे. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे यामध्ये तुम्हाला जर दही घालायचं नसेल, सोडा घालायचं नसेल तर संपूर्ण पीठ तुम्हाला पाण्यामध्येच आवश्यकतेनुसार भिजवून घ्यायचं आहे. रात्रभर तुम्हाला उबदार ठिकाणी चांगलं फुलवून घ्यायचं आहे, म्हणजे डायरेक्ट तुम्ही या इडल्यासुद्धा सोडा किंवा दही न वापरता नुसत्या पाण्यामध्ये तयार करू शकता. तर आजची ही लुसलुशीत rava idli recipe तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असेल तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. बेल घंटा क्लिक केल्याने काय होतं माहिती आहे का, अशाच रोजच्या रोज येणाऱ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर येतील आणि माझ्या सगळ्या रेसिपी सगळ्यात पहिल्यांदा न चुकता तुम्हाला पाहता येतील. म्हणून चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.